नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. परत एकदा आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Yodha Production. तर Yodha Production प्रस्तुत शिवायन ही जी आपण चालू केलेली सिरीज आहे, ज्याला भरभरून आपलं प्रतिसाद आहे, त्यामध्ये परत एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मागचे काही दिवस झालं ती सिरीज थांबली आहे. त्याचं काय कारण होतं तेही मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं, जो की आपल्या या एपिसोडचा पार्ट नव्हता, आपल्या या एपिसोडचा तो भाग नव्हता. या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या तर मला वाटतं दहा एपिसोड आपले बनलेले आहेत. आजचा हा अकरावा एपिसोड आपल्या शिवायन सिरीजचा बनतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास या सिरीजच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तो कशासाठी गरजेचा आहे हेही मी तुम्हाला आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपण अकराव्या एपिसोडकडे बघतोय. याच्या अगोदरच्या एपिसोडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्यांचं नामकरण झालं. आता बघता बघता छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे बाल शिवाजी हे एक वर्षाचे झालेले, परंतु मुलखातला दुष्काळ अजूनही संपलेला नव्हता. बाल शिवाजीचा जन्म होण्याच्या अगोदरपासून मुलखामध्ये दुष्काळानं थैमान घातलं होतं. सबंध रयत ही दुष्काळाने त्रस्त झाली होती आणि तो दुष्काळ अजूनही चालूच आहे. कित्येक तरी गावं ओसाड पडली होती, वस्त्या ओसाड पडल्या होत्या, तांडे ओसाड पडले होते. चारा नाही, वैरण नाही, यामुळे लोकांनी आपली जनावरं सोडून दिली होती आणि सोडून दिलेली ती जनावरं उघड्यावरती सगळीकडे दिसत होती, गायरानामध्ये दिसत होती, उघड्या मुलखामध्ये ती सबंध जनावरं चरताना दिसत होती. परंतु त्यांनाही चाऱ्याचा आणि पाण्याचा मागमूस नव्हता. पक्ष्यांनी तर कधीच तो मुलूक सोडून दिला होता. सोन्याला कुत्रं विचारत नव्हतं, धान्याला सोन्याचा भाव आला होता. आणि याच धान्याच्या शोधामध्ये जीवाची पर्वा न करता निघून चाललेल्या लोकांना लुटण्यासाठी काही लुटारूंचं थैमान त्या ठिकाणी घातलं गेलंय.
कारण की पर्याय नव्हता. पोटाची भूक ही माणसाला काहीही करायला लावते आणि त्यामुळे जीवावरती उदार होऊन माणसं आता चोऱ्या करायला लागली होती. जी लोक गाव सोडून जातीये, रस्त्यावरती अडवून त्यांना लुटलं जात होतं. सगळ्या मुलखामध्ये त्या ठिकाणी असंतोष पसरला होता. आकाशामध्ये घिरघिरत होती, घिरट्या मारत होती ती फक्त गिधाड. सगळ्यात जास्त दष्टपुष्ट आता फक्त ती दिसायला लागली होती, कारण की पाण्याच्या शोधामध्ये एखादं जनावर कधी मरून पडेल याचा काहीच भरोसा नव्हता आणि त्यामुळे जनावर मरून पडलं की त्यांची पोट मात्र भरत होती. बाकीच्या पक्ष्यांनी तर तो प्रदेश कधीच सोडून दिला. थंडीचे दिवस आले. बाल शिवाजी एक वर्षाचे झालेले. त्याच थंडीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. विश्वासरावांनी गडाची कडेकोट बंदोबस्त केला होता. गडाचा कडेकोट बंदोबस्त त्यांच्या देखरेखीखाली होता. गडाचा दरवाजा कायम बंद राहायचा. गडामध्ये जर कोणी प्रवेश करायला आला तर त्याची कसून चौकशी व्हायला लागली होती. कसून चौकशी झाल्याखेरीज त्याला प्रवेश दिला जात नव्हता. गडावरच्या इतर पाण्याच्या टाक्या कधीच त्या ठिकाणी सुकल्या होत्या. गंगा जमुना अर्ध्यापेक्षा खाली गेल्या होत्या. अंबारखाना अर्ध्यापेक्षा जास्त खाली झाला होता. परंतु ही सगळी देखरेख विश्वासरावांनी जातीनं आपल्या हाती घेतली होती. अंबारखाना आणि गंजीखाना जीवामोलाने ही सगळी मंडळी त्या ठिकाणी राखून ठेवत होती. सबंध प्रदेशामध्ये असंतोष पसरला होता. कित्येक लोक गावं सोडून गेली होती. काही लोकांनी गडाचा आश्रय घेतला होता. एके दिवशी दुपारच्या वेळी पूर्वेला ढगांनी थैमान घालायला सुरुवात झाली. काळे ढग एकवटायला लागले. गडाच्या कड्यावरून अचानक एक वावटळ फिरून गेलं आणि लख्ख वीज कडाडली. गडांनी सुद्धा कडकडाट कडायला सुरुवात केली. विजेचा कडकडाट झाला, गडांचा गडगडाट झाला आणि बघता बघता पावसाच्या धारा कोसळायला लागल्या.
गडाच्या पायथ्याशी असलेली मंडळी गडाचा आश्रय घेण्यासाठी धावली. प्रत्येकानं देवाला नवस बोलला होता. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर म्हणजे उन्हाळ्यामध्ये हा पाऊस पडत होता, ज्याला वळवाचा पाऊस म्हणतात. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद होता. परत विजा कडाडल्या, गड गडगडायला लागले आणि गारांचा पाऊस सुरू झाला. त्या गारा वेचण्यासाठी दोन वर्षाचे बाल शिवाजी त्या ठिकाणी धावले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद होता. कित्येक वर्षानंतर पाऊस आला होता. गडाच्या भरपूर घरांमध्ये गळत्या झाल्या होत्या, परंतु त्याची कुणालाही पर्वा नव्हती. नाल्या तुडुंब वाहत होत्या, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद होता. आणि आनंदाने भारावून गेलेल्या जिजाऊ बाल शिवाजींना सांगत्या झाल्या, राजे अखेर तो आला. कारण की पाऊस नव्हता, दुष्काळ होता आणि त्यामुळे सबंध मुलुखावरती जो असंतोष पसरलेला होता तो खूप भयानक होता. आणि याच भयानक दुष्काळामुळे मासाहेबांचं काळीज पिळवलं जात होतं. पाऊस पडून गेला आणि पूर्वेला दिसला तो इंद्रधनुष्य. मासाहेब कळीवर बाल शिवाजीला घेऊन सांगत्या झाल्या, बालराजे तो पहा इंद्रधनुष्य. बाल शिवाजीने तो उद्गारण्याचा प्रयत्न केला पण जमलं नाही आणि बुजलेले ला बाल शिवाजी मासाहेबांच्या कुशीत बिलगते झाले. मासाहेबांनी आता विश्वासरावांना सांगितलं, आता तातडीने आपण पुढच्या कामाचं नियोजन केलं पाहिजे, कारण की या वर्षी पाऊस चांगला दिसतोय, यंदा पाऊसकाळ चांगला होणार, आपला बेचिराग झालेला मुलूख आपण परत एकदा त्याची धडी बसवली पाहिजे. लवकरात लवकर गड खाली करा, गडाचा आश्रय घेतलेल्या मंडळीला शेती करायला लावा. आणि विश्वासरावांनी संकोचाने प्रश्न केला, पण मासाहेब, पण राणीसाहेब, सोडून गेलेली माणसांचं काय? त्यांची शेती कोण पाहणार? त्यांची घरे कोण पाहणार? त्यावरती विश्वासरावांना मासाहेब सांगत्या झाल्या, जोपर्यंत परगंदा झालेली लोक परत येत नाहीत तोपर्यंत त्यांची शेती ही आपणच कसायची आणि त्यांच्या घराची देखभालही आपणच करायची, कारण आपणच त्यांचे संरक्षण करते झालं पाहिजे.
ही विलक्षण विचार क्षमता जी होती ती मासाहेबांमध्ये होती, ती राणीसाहेबांमध्ये होती. आणि त्याच्यानंतर गडावरती सगळीकडे आनंद पसरलेला आहे. प्रत्येक माणूस आता कामाला लागणार आणि गडाचा आश्रय घेतलेल्या मंडळीला सुद्धा शिवनेरीचा जो मुलूख आहे तिथल्या मुलखामध्ये जाऊन शेती कसायला आता त्या ठिकाणी मासाहेबांचा आदेश जाणार आहे. कारण की शेती राहिली तरच गड राहू शकतो. कारण की गडावरती येणारी रसद, गडावरून चालणारा जो कारभार आहे तो शेतीशिवाय नाही, तो रयतेशिवाय नाही. कारण की राजा हा रयतेचा असला पाहिजे, राजा हा फक्त गडावरचा नाही. ही संकल्पना मासाहेबांची. आणि याच विचारातून मासाहेब ज्यावेळेस पुण्याला येतात, उद्ध्वस्त झालेलं पुणे, बेचिराग झालेलं पुणे याची घडी सुद्धा मासाहेबांनी कशी बसवली याची सुरुवात शिवनेरीवर असतानाच झाली होती. ते आपल्याला पुढच्या भागात लक्षात येणार आहे. तर आजच्या या भागामध्ये इथपर्यंतच. पावसाखेरीज पडलेला दुष्काळ आता सुकाळामध्ये बदलणार आहे. पावसाखेरीज पडलेलं मुलुखावरचं जे दुष्काळाचं संकट आहे ते तर टळलं, परंतु धर्मावरती होणारे घात, धर्मावरती होणारे आघात, धर्माचा झालेला दुष्काळ याचा सुकाळ कसा येईल हे सुद्धा तेवढंच महत्वाचं. परंतु लोकांची पोटाची भूक ज्यावेळेस भागेल त्यावेळेस लोकांना धर्माकडे लक्ष द्यायला वेळ भेटणार आहे. म्हणून मासाहेबांनी पहिल्यांदा लोकांच्या पोटाचा विचार केला. जोपर्यंत पोट भरत नसतं तोपर्यंत धर्मासाठी माणसं मरायला तयार होत नसतात, हा विचार मासाहेबांनी कधीच केला होता. त्यामुळे मासाहेब पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या विचारांच्या झाल्या आणि त्यानंतर त्यांनी धर्मस्थापनेचा संकल्प केला. कारण की पहिल्यांदा इथला शेतकरी, इथलचा कष्टकरी समाधानी झाला पाहिजे, तेव्हाच इथलचा शेतकरी आणि कष्टकरी त्याच्या धर्माच्या रक्षणाची दोरी हातात घेऊ शकतो, दुरा हातात घेऊ शकतो. आणि त्यामुळे मासाहेबांनी पहिल्यांदा शेतीकडे लक्ष दिलंय आणि त्यानंतर त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याकडे लक्ष दिलं. तर आजच्या या भागामध्ये इथपर्यंतच. याच्या पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत मासाहेब, विश्वासराव आणि गडावरची सगळी मंडळी शिवनेरीच्या अवतीभोवतीच्या शेतीमध्ये जाऊन शेती करण्यासाठी तयार झाली आहे. लोकांना प्रेरित केलंय. परागंदा झालेले लोक वापस येईपर्यंत त्यांची शेती सुद्धा मासाहेबांनी कसून देण्याचा प्रयत्न केलाय. याचं नियोजन सुद्धा मासाहेबांनी केलंय. तर येणाऱ्या भागामध्ये इत्यंभूत त्याची माहिती पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपण इथेच थांबणार आहोत. एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र.